प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतोय. amravatiच्या सेंट फ्रान्सिस झेवियर कॅथेड्रल चर्च मध्ये सुद्धा नाताळचा सण साजरा करण्यात आला. समाजाच्या आरोग्याकरिता प्रभू येशूकडे प्रार्थना करण्यात आली. शेकडो ख्रिस्त बांधवांनी धर्मप्रांत बिशप यांचे आशीर्वाद घेतले. कार्यक्रमात पत्रकारांचा सत्कार सुद्धा करण्यात आला.
पंचवीस डिसेंबरला नाताळचा सण amravati शहरातील अनेक चर्चमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. amravati शहरातील सर्वात भव्य आणि प्रसिद्ध असलेल्या इरविन परिसरातील सेंट फ्रान्सिस झेवियर कॅथेड्रल चर्चमध्ये धर्मप्रांतचे बिशप माल्कम सिक्वेला यांनी सर्व समाजाच्या आरोग्याकरिता प्रभू येशूकडे महाप्रार्थना केली.
ख्रिस्ताच्या तारणदायी कार्यामुळे आमचे तुझ्याशी सैक्य सौख्य घडून आले आहे. आमच्या ह्या तारुणपणामुळे हे सौख्य चिरकाळ टिकून राहो व तुझे परिपूर्ण स्तवन सतत हो, ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशूच्या नावानं करतो. प्रभू तुम्हाबरोबर असो. तुमची अंतःकरणे प्रभूकडे लावा. प्रभू आपला परमेश्वर याचे आभार मानूया. हे प्रभू, पवित्र पित्या, सर्वसमर्थ शाश्वत परमेश्वरा, आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावे हे योग्य व तारणदायक आहे. ते आमचे कर्तव्य आहे. तुझ्या दिव्य शब्दाच्या देवधारणामुळे आमच्या श्रद्धारूपी डोळ्यांना तुझ्या गौरवाचे नवे तेज दिसले. दृश्य अशा या मानवी शरीराने आमचा परमेश्वर प्रकट झाला आणि त्याच्या अदृश्य प्रेमाचे आम्हाला दर्शन घडले. आणि म्हणून स्वर्गातील सर्व दूत आणि महादूत, सत्ता आणि अतिसत्ता, शक्ती आणि सामर्थ्य यांच्यासह आम्ही तुझे निरंतर गौरव गातो.
नाताळ सणाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सर्व भाविकांना आणि सर्व जातीच्या आणि धर्माच्या लोकांना, आपल्या भारतीयांना मी ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि माझं मन उल्हासानं भरून आलेलं आहे. काल रात्रीपासून इथं सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन प्रभू येशू ख्रिस्ताला वंदन करून शांतीचा संदेश जो तारणारा आलेला आहे त्याचा तो संदेश घेऊन सर्वत्र जात आहेत. असेच आपण ऐक्यानं, समेटानं, शांतीनं एक समाज आणि एक देश म्हणून वागूया. सर्वांना ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा.
यावेळी फादर रमसिन, फादर आरोग्य स्वामी, फादर ओनिम, फादर क्रिस्टल यांनी सुद्धा प्रार्थना केली. यानंतर ख्रिस्त बांधवांना प्रसाद देण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित असलेला माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई, आमदार सुलभा खोडके, amravati परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त सागर पाटील यांच्यासह पत्रकार बांधवांचे सुद्धा बिशप माल्कम यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या दरम्यान शेकडो हजारो ख्रिस्त बांधवांनी धर्मप्रांत बिशप यांचे आशीर्वाद घेतले. चर्चच्या बाहेर पोलीस आयुक्तालय अंतर्गत शांतता कमिटीच्या वतीने सर्व ख्रिस्त बांधवांना पुष्पगुच्छ देऊन नाताळ उत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सुरेश रतावा, पंकज मेश्राम, नरेंद्र गुलदेवकर, विनोद गुलदेवकर, अक्षय नरगडे, आतिश डोंगरेसह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी समाजसेवक नानकराम नेभनानी यांच्यासह ख्रिस्त बांधवांनी आमच्या सिटी न्यूजच्या माध्यमातून सर्वांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या.
आज किस क्रिसमस के मौके पर amravati स्थित चर्च में मैं आया और हमारे क्रिश्चियन भाइयों बहनों को क्रिसमस की शुभेच्छा दी।
आज हम बड़े उत्साह और आनंद के साथ क्रिस्त जयंती पर्व मना रहे हैं। यीशु क्रिस्त जो ईश्वर का पुत्र है, तो उन्होंने इस दुनिया में जन्म लेकर हम सभी को प्रेम का, आनंद का, शांति का संदेश लेकर आया है। और पिता परमेश्वर ने तो उनके जन्म के बारे में कहते हुए यही कहा कि ईश्वर ने संसार को इतना प्यार किया कि उसके लिए अपने इकलौते पुत्र को उन्होंने समर्पित कर दिया है। यानी क्रिसमस यानी पिता परमेश्वर का जो प्यार है हमारे मानव जाति के प्रति, उसका एक प्रतीक है क्रिस्त जयंती। और ये जो संदेश है हम सभी के लिए बड़े आनंद खुशी का वो संदेश है, क्योंकि हमारे मुक्ति के लिए, हमारे उद्धार के लिए प्रभु यीशु क्रिस्त इस दुनिया में आए हैं। क्रिस्त जयंती के अवसर पर, शुभ अवसर पर आप सभी को क्रिस्त जयंती की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। May God bless you.
आमदार सुलभा खोडके यांनी ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या.
डिसेंबर क्रिसमस डेच्या माझ्या amravati विधानसभा मतदारसंघ, माझा amravati जिल्हा खोडके परिवारातर्फे येशू ख्रिस्ताच्या आजच्या जन्मदिवसाच्या आज या ठिकाणी क्रिसमसच्या मी माझ्या सर्व जनतेच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
पोलीस आयुक्तालय अंतर्गत असलेल्या शांतता कमिटीनेही शुभेच्छा दिल्या.
आज अ, नाताळ सणानिमित्त मी सर्व ख्रिश्चन बांधवांना शुभेच्छा देतो.
हा सण अतिशय शांततेने आणि उत्साहाच्या वातावरणात त्यांनी साजरा करावा असं आवाहन करतो आणि पुन्हा एकदा नाताळ सणाच्या त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सणानिमित्त मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो. नाताळ आणि नवीन वर्ष सर्वांना आनंदाचं, सुख समृद्धीचं जावो.
तर ख्रिस्ती बांधवांनी सिटी न्यूजच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
मी अमरावतीतल्या सर्व नागरिकांना नाताळ निमित्त हार्दिक शुभेच्छा देते.
Merry Christmas to all. Merry Christmas and a Happy New Year to all.
सर्वांना ख्रिसमसच्या शुभेच्छा. ख्रिसमसचा दिवस जो आहे हा सर्वांना प्रेमाने, आपुलकीने, आनंदाने राहण्याचा दिवस आहे आणि आपण सर्वांनी या अ, सणाचं महत्व ओळखून सर्व समाजामध्ये एक प्रकारचं अ, ऐक्यता, बंधुता या सगळ्या गोष्टीचं पदार्पण झालं पाहिजे आणि सर्व समाजामध्ये एक प्रकारचं शांतता आणि अ, नैतिकता राहावी यासाठी मी सगळ्यांना तशा शुभेच्छा देतो.
पंचवीस डिसेंबर नाताळचा सण, प्रभू येशूंचा जन्मोत्सव संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. amravati शहरातील सुद्धा सेंट फ्रान्सिस या ठिकाणी कॅथलिक चर्चमध्ये सुद्धा सकाळपासून या ठिकाणी अनेकांची गर्दी होत आहे. ख्रिस्त बांधवांची मोठी संख्येचे गर्दी या ठिकाणी दाखल झाली आहेत आणि अ, या ठिकाणी पूजा अर्चना सुद्धा करण्यात आलेली आहे. प्रार्थना सुद्धा बिशपच्या हस्ते करण्यात आलेल्या आहेत. सर्वांना आशीर्वाद सुद्धा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पाहत रहा city news amravati.
प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव सर्वत्र उत्साहात साजरा होतोय. येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव साजरा करताना त्यांनी दिलेले शिकवण पालन, त्याचं आचरण करणं गरजेचं आहे. मी रोहित कडे, पाहत रहा सिटी न्यूज.